मुख्यमंत्री महिलांच्या प्रश्नांवर गंभीर नसल्याचा आरोप करत काँग्रेस कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री हरवल्याचे होर्डिंग्स मुंबईत लावले आहेत. देवदासी, विधवा, परित्यक्त्या महिलांच्या प्रश्नावर काँग्रेस कार्यकर्ते विलास रूपवते यांनी मुख्यमंत्र्यांची भेट मागितली होती. मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून मुख्यमंत्री भेटीची वेळ देत नाहीयेत. महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्री वेळ देत नसल्याचा आरोप करत मुख्यमंत्री हरवल्याचे पोस्टर्स यावेळी झळकावण्यात आले.
मी कित्येक महिन्यापासून मुख्यमंत्रीची भेट मागतोय का निराधार विधवा परित्यक्त्या हा जो विषय कित्येक वर्षापासून त्या विषयावर मुख्यमंत्र्यांची भेट मागत असताना मुख्यमंत्री मला कधी अजून भेटले पण नाही आणि भेट पण दिली नाही. कित्येक वेळा मी निवेदन पण दिले त्यांना आणि फोन पण केला, त्यांचा फोन पण बंद आहे. म्हणून मी काल पोलीस महासंचालक आहे यांच्याकडे जाऊन लेखी तक्रार दिलेली आणि पोलिसांनी सुद्धा मला लेखी स्टॅम्प मारून मला रिश्यू कॉपी दिलेली की आमचे मुख्यमंत्री हरवलेले. तर अशा पद्धतीने मी मुख्यमंत्रीचे कटआउट्स वगैरे लावलेले. परंतु या निराधार विधवा परित्यक्त्या महिला आहे यांच्यावर मुख्यमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे. या गरिबांच्या मतातून निवडून आलेले मुख्यमंत्री आणि दुर्बळांचा विषय हा मेन, आणि या विषयासाठी प्रत्येक नेत्यांनी प्रत्येक पक्षांनी याच्या पुढे आलं पाहिजे, तर माझी अशी इच्छा आहे. निराधार आहे, विधवा आहे, परित्यक्त्या आहे आणि देवदासी महिला आहे. आज मला वाटतं कमीत कमी 2 लाखाच्या आसपास देवदासी महिला आहे, परंतु महाराष्ट्र शासन आपलं 1000 महिलांना अनुदान देत आहे. त्यानंतर 20 लाखाच्या आसपास विधवा महिला आहे, परंतु 20,000च महिलांना अनुदान भेटते. आज संजय गांधी निराधार योजना ही केंद्र सरकारची. माझी इच्छा अशी आहे का महाराष्ट्र सरकारने या दुर्बल घटकांसाठी एक महामंडळ बनवलं पाहिजे.